मिरजेतील खाजा वसाहत येथे राहणाऱ्या जनसुराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष अल्ताफ कादर रोहिले यांच्या वाढदिवसानिमित्त शाल वाटप व फळांचं वाटप करण्यात आलं आणि विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. अल्ताफ कादर रोहिले हे वायफळ खर्च टाळून एक सामाजिक कार्य केल्यामुळे या भागात त्यांचं कौतुक होत आहे. तसेच आज संध्याकाळी रोहिले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
मी अल्ताफ कादर रोहिले, जनस्वराज्य शक्ती शहर जिल्हाध्यक्ष. अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी अ, माझ्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्च न करता दरवर्षीप्रमाणे अ, अनाथ आश्रममध्ये फल फ्रूट वाटप करून आम्ही अ, वायफळ खर्च न करता अ, वाढदिवस साजरा करणार आहे.
नाही बा, एक काम कर.
चालू करले. आठ डिसेंबर जनस्वराज युवा शक्ती सांगली शहर जिल्हा अध्यक्ष अल्ताफभाई रोहिले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करणार आज संध्याकाळी साजरा करणार आहे. दरवर्षी समाजाचा काहीतरी देणं लागतं या विषयाने सामाजिक कार्य आमचं असतंय. यावर्षी देखील शंभर ते दीडशे लोकांना रात्री चद्दर चद्दर वाटप झालेलं आहे आणि आज अनाथाश्रममध्ये फळ वाटपही झालेलं आहे. असंच काहीतरी समाजासाठी करावं लागेल, सर्वांनी पुढे यावं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.